नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. चाललो दादा आपण ऑफिस बघायला. ऑइल टेंडर भेटला आपल्याला महानगर गॅसचं. ऑइल मुंबईचं मीटर चेंज करायचं आपल्याला. त्यासाठी सांताक्रूजला आपण ऑफिस बघतोय, चाललोय त्याच्यासाठी. रित्या येतोय, वाट बघतोय त्याची, आला नाही अजून. वाशीला पोहोचलोय आता. तुम्हाला चाळी दाखवतो. सकाळी सकाळी चाळीच्या तोंडावर कोणतरी हल्लंय. हे बघा. हे आलाय रित्या आता. काय बोलतो डायरेक्ट?
हा बघा, रूम आहे.
चौदा फूट ही चौदा आहे अशी.
अशी चौदा आहे.
आणि ही बघ ना.
सामान काढल्यावर ते मग बरोबर वाटेल ते एकदम.
रूम भेटला आपल्याला, रूम बघितला आपण. उद्याच अग्रीमेंट बनवायचं रूमचं, रूमची साफसफाई करायची उद्या. दाखवतो तुम्हाला, बघत राहा तुम्ही लोक. इथं चाललंय आता वाशीवरून.
काय आपण आपला ब्लॉग इथे आता एंड करणार आहे आपण.
एक नाही, नाही, तीन दिन का काय
हा पूर्ण तीन दिवसाचा दाखव ट्रॅव्हलिंग कसं चाललंय, कसा नाही, रूम कसा आहे कसा नाही. उद्या परत जाणार आहे विजिटला, रूम बघायला एकदा परत तुम्हाला दाखवू आम्ही तिथे.
बघत राहा व्हिडिओ, एन्जॉय करा. चाळीवर आपल्या हागलेला अजून धुतलं नाही आपण, संध्याकाळी तिला धुवायची, लय घाण झाली. ठीक आहे, बघत राहा. चाललो आता आम्ही, गणेशचा बर्थडे आज. गणेशला केक आणायला आधीच बोललो तर केक घेऊन येऊ. जाता जाता केक घेतो. गणेशचा बर्थडे पण बघा आजच्या ब्लॉग मध्ये. हे पाऊस येड भागवायला लागलाय, केक घ्यायला चाललो. हे चिखल चिखल झालाय. बघत राहा व्हिडिओ, मजा घ्या, कमेंट करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर शेअर करा. ते नंतर संध्याकाळी.
घेतला आता केक, चाललो आता, बघत राहा, मजा घ्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ramesh. Happy birthday to you.
काय माझे ना घे सगळं सगळं है ना ते क्रीम. हम्म.
चाललो आपण आज सांताक्रूजला. काल जे आपण ऑफिस बघितलेलं ते फायनल करायचंय, त्याचे अग्रीमेंट बनवायचे आपल्याला आज. ठीक आहे, रिकाचा फोन आलता, तो येतोय, बघत राहा.
दाखवतो ना बांद्र्यात आलोय म्हणून.
कोणाला आलो आता घरी. हे कंपनी आपली बसली सगळी. हे केकरी केकरी काकरी काकरी तोंड तर दाखव.
काकरी.
हा, तो तोंड दाखव म्हणजे.
हा, दिसलं दिसलं बघ.
हे रोहित, अरे बोल की दाप्या.
बाहेर आलो होतो, पाऊस फुल येड भगवायला लागलाय.
गाळ केलाय, साफ केलाय. आता जे काय सामान होतं त्याचं, जे ते ज्या ज्या मशनी होत्या, शिलाईच्या मशनी सगळ्या बाहेर काढल्यात त्याने. पेंट मारून घ्यायचा त्याला. विषय असा आहे की आपण महानगर गॅसचं टेंडर घेतलेलं आहे. सांताक्रूज, वडाळा, अं, और काय रे इथं? कुर्ला, वाशी, दादर हे सगळ्या एरिया आपल्याला भेटलेले आहेत. तर महानगर गॅसच्या टेंडरसाठी जर कोणाला जॉब पाहिजे असेल तर कमेंट करा. ठीक आहे, बघत राहा. पेंट मारा, तर पेंटर येतोय आपला. पेंटर आल्यावर कलर बिलर मारून घेऊ आपण, बघत राहा.
तर बंद कर. चाललं टाळा घ्यायला आता. तो पहिला टाळा होता, तो पहिला ज्याचा रूम होता, टाळा घेऊन गेलाय. आपण नवीन टाळा घ्यायला चाललेलो आहे. पोहोचलो आता घरी. ब्लॉग एंड करतोय आता. आपल्या फोनची चार्जिंग खतम झाली होती, त्यासाठी काय दाखवू नाही शकलो. आता आपले रोजचे चॅनल म्हणजे रोजचे आपले आता व्हिडिओ येत राहतील, कारण की एकशे एक आज तर पब्लिक भेटले आपल्याला. आता नवीन नवीन कंटेंट तुम्हाला आम्ही दाखवत राहू. आणि अजून एक गोष्ट, आपण एक नवीन अजून काहीतरी करणार आहेत आपण आता.
एक नवीन चॅनल बनवणार आहेत. एक सोबत चार चार लोक आपले आहेत ना रोस्ट करणार एका ह्याच्यावर. ठीक आहे, तर तुम्हाला बघायला मजा येईल. बघत राहा, मजा घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.